जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं दोन हजार वीस ते एकवीस, एकवीस एकवीस ते बावीस अशा प्रकारे तीन वर्षात शेती पिकाचं सलग नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता, परंतु कोरोना काही पिरियड असल्या कारणाने त्याचं वाटप करण्यात आलं नाही. काही तांत्रिक अडचणी आल्या कारणाने हे वाटप करण्यात आलं नव्हतं आणि त्यासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून सव्वीस मार्च रोजी दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण सुधारित जी आर काढण्यात आलेला आहे आणि त्या जी आर नुसार एकशे बारा कोटीचा निधी पंचवीस जिल्ह्यासाठी वाटप करण्यात येणार आहे. आता हे पंचवीस जिल्हे कोणते असणार आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या किती असणार आहे, त्यानंतर शेतकरी नुकसान झालेले शेतकऱ्यांचं कोणत्या महिन्यात नुकसान झालं होतं, कोणत्या जिल्ह्यात नुकसान झालं होतं, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार एकवीस ते बावीस, बावीस ते तेवीस अशा प्रकारे तीन वर्षात सलग शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई ही रक्कम मंजूर करण्यात आली होती, परंतु याचं वाटप हे करण्यात आलं नव्हतं आणि त्यासाठी आता एकशे बारा कोटीचा निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासाठी सव्वीस मार्च रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आलेला आहे. त्या सव्वीस मार्चच्या जी आर नुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर विभाग कोणते आहेत हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रायगडचा जो विभाग आहे त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं दोन हजार एकवीस ते बावीस, रायगडच्या विभागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. त्यानंतर मे महिन्यात दोन हजार एकवीस ते बावीस प्रमाणे, प्रमाणे, अ, सिंधुदुर्ग भागात सुद्धा नुकसान झालं होतं. त्यानंतर जून ते ऑक्टोबर महिन्यात दोन हजार वीस ते तेवीस मध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, म्हणजे ठाणे विभागात या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाई रक्कम ही दिली जाणार आहे. मित्रांनो, ऑक्टोबर, अ, दोन हजार ऑक्टोबर ते सप्टेंबर महिन्यात दोन हजार एकवीस ते तेवीस पर्यंत शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचं वाटप सुद्धा होणार आहे. आता मित्रांनो, कोकणचा भाग आहे, या विभागाचा आपण सुद्धा माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दोन हजार बावीस ला ठाणे विभागात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यासाठी आता सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, याचं वाटप हे होणार आहे. मित्रांनो, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या विभागात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जुलै महिन्यात दोन हजार एकवीस ते तेवीस या विभागातील शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. मित्रांनो, जून दोन हजार बावीस ते दोन हजार बावीस ला मुंबई मुंबई उप उपनगरला याच्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी आता सुद्धा नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस भंडारा या विभागात सुद्धा नुकसान झालं होतं. त्यानंतर दोन हजार बावीस सप्टेंबर महिन्यात गडचिरोली गडचिरोली या विभागात सुद्धा नुकसान झालं होतं. जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस गोंदिया विभागात सुद्धा नुकसान झालं होतं. जून ते ऑक्टोबर महिन्यात दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस चंद्रपूरच्या विभागात सुद्धा नुकसान झालं होतं. नागपूर दोन हजार वीस ते एकवीसच्या नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. वर्धा दोन हजार एकवीस ते बावीसची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. भंडारा दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीसची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नाशिक दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीसची दोन हजार एकवीसची नुकसान भर दोन हजार बावीसची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या विभागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. सलग तीन वर्ष नुकसान झालं होतं आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई दिली जाणार होती, परंतु त्याची तरतूद करण्यात आली नव्हती. आता एकशे बारा कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दोन सव्वीस मार्च रोजी हा जी आर करण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसला. तर याच्या संदर्भात निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे, त्याचं वाटप सुद्धा आता लवकरच होणार आहे. डीबीटी अंतर्गत हे वाटप होणार आहे. मित्रांनो, सव्वीस पंचवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. इतर जिल्ह्याची सुद्धा आपण नवीन अपडेट घेतच राहू. मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या जिल्ह्यातील जर आपण असाल तर हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, नंतरच्या व्हिडिओत नक्कीच भेटू भेटू. जय शिवराय मित्रांनो.